21वे शतक म्हणजे तंत्रज्ञानाचे युग. नवनवीन तंत्रज्ञान शिकून प्रगतिशील होण्याचे स्वप्न आजची तरुणाई बघत असते. तर अनेक तरुण मंडळी मोबाईल, सोशल मीडिया आणि आभासी जगात गुंतलेले दिसतात. पण या धावपळीच्या अन ग्लॅमरसच्या काळातही काही तरुण आपली संस्कृती, आपली भाषा, इतिहास आणि आपल्या पूर्वजांची शिकवण जपण्यासाठी आजही झटत आहेत. अशा तरुणांपैकीच एक म्हणजे संभाजीनगरातील श्रीकांत गोरे. 12वीत शिकणाऱ्या या तरुणाने एक वेगळं ऐतिहासिक आणि थक्क करणारं कार्य केलं आहे. श्रीकांतने आपल्या इतिहासातील दोन अत्यंत महत्त्वाच्या आणि दुर्मिळ लिपी ब्राह्मी आणि मोडी या दोन्हींचा अभ्यास करून त्या भाषांमध्ये संपूर्ण भगवद्गीता लिहून काढली आहे. नवीन काहीतरी शिकायचं वेध लागलेल्या श्रीकांतला त्याच्या वडिलांनी ब्राह्मी लिपी आणि मोडी लिपी शिकवली आणि भगवद्गीतेला एक मानाचं स्थान आहे, त्यामुळे भगवद्गीता लिहिण्याचे ठरवलं असं तो सांगतो. आपली संस्कृती जपण्यासाठी, परंपरेसाठी आपणही काहीतरी करावं हीच भावना असून छंद म्हणून जरी सध्या हे काम करत असलो तरी संधी मिळाली तर या क्षेत्रात पुढे पण नक्कीच काही भव्य करेल असा विश्वास श्रीकांतने व्यक्त केला आहे.
21वे शतक म्हणजे तंत्रज्ञानाचे युग. आजची तरुणाई नवनवीन तंत्रज्ञान शिकून प्रगतिशील होण्याचे स्वप्न पाहते. आपल्या भारत देशामध्ये सध्या विज्ञान, तंत्रज्ञान आणि मीडियाची झपाट्याने वाढ होत आहे, त्याची प्रगती होत आहे आणि बहुतांश तरुण हे मोबाईल आणि सोशल मीडियाच्या आहारी गेलेत आणि त्यात गुंतूनही पडलेत. मात्र क्वचितच असे तरुण असतात जे अशा ग्लॅमर आणि धावपळीच्या युगातून बाजूला जाऊन आपली संस्कृती, परंपरा आणि आपल्या वृद्धांकडून, आपल्या आजोबांकडून जी काही आपल्याला शिकवण असते ती जपण्याचा प्रयत्न करतात. असाच आहे संभाजीनगरातील 12वी शिकणारा श्रीकांत गोरे. श्रीकांत गोरे याने 2000 वर्षापूर्वीची ब्राह्मी आणि शिवकालीन असलेली मोडी लिपी या दोन्ही लिपी प्रगत केल्या आणि त्याच्यातून भगवद्गीता रचली. एकाबरोबर इतिहास आणि संस्कृती दोन्ही जपण्याचं काम त्याने केलंय. आपल्यासोबत तोच श्रीकांत आहे. तुझं करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि तू खरंच अभिमान वाटावा अशी काहीतरी करून दाखवलंय. तुला ब्राह्मी आणि मोडी लिपी शिकायला कुठून प्रेरणा मिळाली आणि कधी वाटलं की आपण असं काहीतरी करू शकतो?
माझे प्रेरणास्थान म्हणजे माझे वडील. ते मी त्यांना लहानपणीपासून काही ना काही लिहिताना बघतोय. ते मोडी लिपी आणि ब्राह्मी लिपी यांचे ऑनलाईन वर्ग पण घेतात आणि मी त्यांच्याकडूनच शिकलो.
बरं, तू जेव्हा ही लिपी शिकत होता तुला किती कालावधी लागला आणि कोणत्या वयापासून तू ही लिपी शिकतोय?
मी मागच्या महिनाभरापासून <clears throat> ब्राह्मी लिपी शिकलो आणि त्या अगोदर एक महिना आधी मी मोडी लिपी शिकायला मला साधारण 8 दिवस लागले आणि ब्राह्मी लिपी शिकायलाही 6-7 दिवस लागले.
बरं, तू एवढ्या कमी वयात ज्या इतक्या जुन्या भाषा आहेत आणि जी ब्राह्मी लिपी आहे ती आपल्या जे लेण्या असो किंवा जे कोरीव काम आहे त्याच्यामध्येच पाहायला मिळते, त्याचे पुस्तकही खूप कमी आहेत. अशा वेळी ती ब्राह्मी लिपी शिकताना एवढ्या कमी वयात काय अडचणी आल्यात आणि काय नाही म्हणजे मनात काय आलं होतं की अरे आपण काहीतरी शिकू शकतो असं?
माझ्या वडिलांना बघून बघून मला त्याचा छंद निर्माण झाला आणि शिवाजी महाराजांची लिपी म्हटल्यावर ते शिकावंसं वाटलं आणि ते वडिलांकडून शिकलो, त्यामुळे मला फार अडचणी आल्या नाहीत.
बरं, भगवद्गीताच का निवडली? भगवद्गीतामध्येच का आपण रचना करावी असं वाटलं?
कारण भगवद्गीता आपल्या धर्मशास्त्राचा एक मोठा भाग आहे आणि ती खूप मानप्राप्त अशी गीता आहे आणि त्यामुळे मला असं वाटलं की आपण तिच्यावर ती लिहावी.
बरं, ह्या दोन्ही लिपी जेव्हा तू शिकल्या, शिवकालीन मोडीत लिपी असो किंवा ब्रह्मलिपी, या दोन्ही ज्या लिहिण्याच्या पद्धती आहेत तू जेव्हा शिकत होता तेव्हा या शिकल्यानंतर भगवद्गीता रचना करतानाचा कसा होता प्रवास? कशा प्रकारे तू भगवद्गीता रचली आणि किती कालावधी लागला त्या सगळ्या गोष्टीला?
मी <clears throat> आपली मोडी लिपीतून लिहायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा मला फार अडचणी नाही आल्या, कारण मी सुरुवातीला कविभूषणांची छंद लिहून ती प्रॅक्टिस केली होती, सराव केला होता आणि मग नंतर दिवसातून 6 ते 7 तास लेखन करून मी मोडी लिपीत भगवद्गीता लिहून काढली. तिला साधारण 8 ते 9 दिवस लागले आणि 60 पानं लागली.
बरं, अशी नवीन भाषा जेव्हा आपण प्रगती करत असतो, जेव्हा आपल्या मराठी येते, मातृभाषा असल्यामुळे मराठी येतेच, पण जेव्हा शाळेत मुलं इंग्लिश शिकतात तेव्हा त्यांना अनेक अडचणी येतात, कारण की ती भाषा बोली भाषा नसल्यामुळे आपण कंटिन्यू बोलू शकत नाही. ठीक आहे. त्याचप्रमाणे आता ती ब्रह्मलिपी आहे, ती तू बोलत नाही किंवा आपल्या परिवारात कोणी बोलत नाही, पण ती शिकायची आहे, तेव्हा त्याचे प्रत्येक शब्द शिकणं किंवा त्याच्या रचना करणं, त्याची लिखाण करणं हा किती अवघड प्रवास होता आणि कशा प्रकारे तू ते शिकत गेलाय?
ब्राह्मी खरं तर एक लिपी आहे जिच्यामध्ये खूप अनेक विविध भाषा लिहिलेल्या आहेत. मग आपण मुळाक्षर आणि स्वर व्यंजन यांचा अभ्यास करून ते लिहू शकतो.
काय म्हणजे काय काय अडचणी आल्या तर तुला काही समजायला वगैरे किंवा?
मला हो, मला आधी सुरुवातीला अडचणी आल्यात आणि मग मी माझ्या वडिलांकडून चुका दुरुस्त करून घेतल्यात आणि मग जेव्हा मला वाटलं का आपल्या आता चुका होत नाही, त्यानंतर मी भगवद्गीता लिहायला सुरुवात केली.
बरं, तू हे शिकताना वडिलांनी तर तुझं शिकवलंय, पण हे शिकताना तू काही इतर उपयोगात घेतले, जसे पुस्तक असो किंवा शाळेतले गुरुजन असो किंवा मग इंटरनेट असो, याचा काही वापर केलाय तू त्याच्यामध्ये?
आमच्या घरात वडिलांनी पुस्तक आणून ठेवलेत मोडी लिपी शिकायचे आणि त्यातून मी थोडासा घेतला, माहिती घेतली त्याची.
बरं, तुझा कौटुंबिक पाठिंबा कसा होता? वडील तर तुला शिकवत होते, पण आईचा पाठिंबा, घरच्यांचा पाठिंबा आणि मित्रमंडळींचा पाठिंबा, कारण की तू शाळेत तुझं सुद्धा जातोय, कॉलेजला जातोय, आता तुझी 12वी आहे यावर्षी, तर कशा प्रकारे तू जेव्हा मित्रांना सांगितलं अरे मी काहीतरी असं नवीन करतोय, तेव्हा मित्रांचा काय पाठिंबा होता आणि घरच्यांना काय सहकार्य केलं?
खरं तर मी ते सुट्ट्यात लिहित होतो आणि माझ्या मित्रांना माहितीच नव्हतं का मी लिहितोय. आणि आई वडिलांकडून पाठिंबा भेटतोच आपल्याला आणि त्यामुळे मला ते चांगलं प्रेरणा भेटली आतून का आपण असं काहीतरी करावं, प्रोत्साहन भेटतं असं त्यामुळे.
काय मित्रांना पहिल्या वेळेस सांगितलं तेव्हा काय म्हणाले मित्र?
मग ते म्हणाले हे कधी केलं, कसं केलं, मग ह्याच चर्चा झाल्या आमच्या.
बरं, तू हे सगळं लिपी शिकलाय वगैरे, भगवद्गीता तू सुद्धा रचना केली आहे, पण आता तुझं पुढचं भविष्य काय आहे? म्हणजे तुला आता पुढचं काय करायचंय या दोन्ही लिपी शिकून आता?
आता मी 12वी करतोय आणि मोडी लिपी आणि ब्राह्मी लिपी छंद म्हणून जोपासायचे आहे आणि जर का मला संधी मिळाली भविष्यात तर मी नक्कीच काहीतरी करण्याचा प्रयत्न करेन आणि जेवढा होईल तेवढा आपल्या भाषेचा, लिपीचा, संस्कृतीचा प्रसार करण्याचं
ध्येय तुझ्याकडे.
प्रसार करेल. हा.
ओके. पण तू जे प्रसार करशील वगैरे, पण तुझ्या वयातले जे तरुण असतात ते कोणाला डॉक्टर व्हायचं असतं, इंजिनियर व्हायचं असतं, कोणाला सायंटिस्ट व्हायचं असतं, कारण की तंत्रज्ञानाचं युग आहे. पण आपली संस्कृती जपण्यासाठी किंवा मग जे इतिहासकालीन भाषा आहेत त्या कुठेतरी जतन करण्यासाठी तू एक पाऊल उचलले. त्याचप्रमाणे तुला वाटतंय का आता जे काही तुझे मित्र आहेत किंवा काही विद्यार्थी असतात, शाळा असतात, तिथे जाऊन सुद्धा असे काहीतरी आपण शिकवायला हवं किंवा मग इतिहासकालीन जे पुस्तकं असतात ते कुठेतरी त्याचा अजूनही उलगडा झालेला नाही, असं काहीतरी करावं वाटतं तुला?
जे जे आपणासी ठावे ते ते सर्वांसी सांगावे, शहाणे करून सोडावे अवघे जन. असं आपल्याला जे जे कळतं ते समाजाला शिकवावं आणि समाजाची प्रगती झाली तरच आपली प्रगती होईल.
हम्म.
माझे वडील म्हणतात जेवढं आपण इतिहासात मागं डोकावून पाहतो तेवढं आपल्याला भविष्य पाहता येतं.
हा.
त्यामुळे मी नक्कीच प्रयत्न करेल काहीतरी.
काय तरुणांना काय संदेश असेल तुझ्या वयातल्या?
आपण सध्याला इतिहासाकडे किंवा आपल्या संस्कृतीकडे फार लक्ष देत नाही आणि आपली संस्कृती जोपासावी असा माझा संदेश आहे.
बरं, माझा शेवटचा प्रश्न असेल की तू सगळं हे करतोयच, पण तुझी प्रेरणा कुठे होती? म्हणजे वडिलांनी तुला शिकवलं हे, पण तुला एक ऊर्जा कुठून भेटली की आपण असं करू शकतो आणि काहीतरी भविष्य घडवू शकतो? कारण की यात भविष्य असतं वगैरे, यात करिअर आहे, हे तर तुला काही माहीतच असेल, पण असं काहीतरी करू शकतो असं कुठून ऊर्जा भेटली तुला?
माझ्या वडिलांनी जगातली सर्वात लहान तोफ बनवली आणि ते बघून आपण पण असं काहीतरी करावं यामुळे मी विचार केला आपण काय करू शकतो. मग एका दिवशी मला वडील लिहिताना दिसले, मग मी म्हटलं आपण भगवद्गीताच लिहून काढू.
बरं बरं बरं. आता कोणी काही सहकार्य करावं तुला आता, ज्या वेगवेगळ्या संस्था असतात, ज्या ऐतिहासिक पुरावे हे करत असतात, लिपीचा अभ्यास करतात, अशा काहीतरी अपेक्षा आहे की कोणीतरी तुला सहकार्य करावं किंवा याच्यात अजून तू अभ्यास करून कुठेतरी पुढे जावं असं वाटतं?
आता मी काही 2-3 दिवसांना प्रगत मोडी लिपी पण शिकणार आहे. आणि चांगलं असतं आपल्या संघटना किंवा आपले जे जे सांस्कृतिक मंडळ आहेत त्यांनी आपल्या युवांना प्रोत्साहन द्यावं की त्यांनी असं काहीतरी करावं, असं माझं मत आहे.
सोशल मीडिया तुझे मित्र असतात, सगळे आहेत, सोशल मीडियाचा वापर करतो?
नाही, मी नाही करत.
का वापर करत नाही?
12वी नंतर.
बरं, तोपर्यंत तू तुझा इतिहास हे करतोय.
हो.
नक्कीच आहे. जे श्रीकांत सारखे तरुण असतात ते नक्कीच समाजाला एक दिशा ठरवतात, समाजासाठी एक प्रेरणादायी असतात. कारण की एकीकडे सोशल मीडियात गुंतत जाणारी तरुणाई, तर दुसरीकडे आपली संस्कृती, आपला इतिहास जपण्यासाठी आपल्या ज्या लिपी आहेत, ज्या आपल्या लिहिण्याच्या भाषा आहेत किंवा बोलण्याच्या भाषा आहेत, या कुठेतरी जतन व्हाव्यात आणि आपला इतिहास आहे तो अजून उलगडावा. तसेच शिवकालीन जे दस्तावेज आहेत त्याची जी मोडीत लिपी आहे ती सुद्धा जिवंत राहावी यासाठी हे असे तरुण पुढे येतात आणि आपला इतिहास, आपली संस्कृती जपण्याचं ते काम करतात. नक्कीच प्रशासन असो किंवा आपण एक समाज म्हणून अशा जे काही तरुण असतात त्यांना प्रेरणा देणं, त्यांना प्रोत्साहन देणं आणि त्यांच्यासाठी पुढे येणं हे खूप गरजेचं असतं. कारण की अशा श्रीकांतप्रमाणे समाजात प्रत्येक जो तरुण आहे त्याने आपल्या संस्कृतीसाठी, आपल्या देशातील ज्या काही इतिहास आहे त्याच्यासाठी पुढे येणं ही काळाची गरज बनली आहे. आपल्यासोबत श्रीकांतचे वडील Vitthal Gore आहेत, ज्यांनीच श्रीकांतला ह्या भाषा शिकवल्यात. त्यांना एक इतिहासाची जाण आहे आणि इतिहासाची गोडी सुद्धा आहे. प्रथमतः माझा पहिला प्रश्न असेल, आपल्या मुलाने असं काहीतरी वेगळं करावं, एकीकडे प्रत्येक वडिलांचं स्वप्न असतं आपला मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, सायंटिस्ट व्हावा, पण या 21व्या शतकात सुद्धा आपल्या मुलाने 2000 वर्षापूर्वीची जी लिपी आहे ती लिहावी, ती प्रगत करावी, कधी वाटलं आणि कसा होता प्रवास?
आपण प्रगत होतो म्हणजे याचा अर्थ आपण खूप काहीतरी नवीन सोशल मीडिया वापरला म्हणजे आपण प्रगत झालो असं नाही. आपला इतिहास आपला माहीत असणं हे प्रगतीचंच खरं लक्षण आहे. आणि इतिहास जर माहिती करायचा असला तर आपल्याला तो ज्या लिपींमध्ये लिहिलेला आहे त्या लिप्या माहीत पाहिजे. मग त्या लिप्या सर्वात जुनी जर म्हटली तर आपली ब्राह्मी लिपी आहे, जी साधारण 2000 वर्षापूर्वी मौर्य काळामध्ये, अशोकाच्या काळामध्ये लिहिलेली आहे. आपण आता कुठल्याही लेणीमध्ये गेलो किंवा कुठल्याही जुन्या प्राचीन ठिकाणी गेलो तर तुम्हाला दगडावरती असे काहीतरी चित्रलिपी कोरलेली दिसते, ती ब्राह्मी लिपी असते. तर ती ब्राह्मी प्राचीन लिपी आहे. प्राचीन लिपीमध्ये लिहिलेलं आपलं खूप सापडतं. आणि 12व्या शतकापासून जी मोडी लिपी सुरू झाली ती आपल्या देवगिरीच्याच देवगिरीपासून ते सुरुवात आहे आणि ती शिवाजी महाराजांनी वापरली, ती पेशव्याच्या काळात चालली आणि संपूर्ण मराठा साम्राज्यामध्ये मोडी लिपी सर्रास वापरली जायची. मराठा रुलर जिथं जिथं गेले भारतभर, त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी मोडी लिपीचा वापर केला. त्यामुळे तुम्ही जर बघितलं तर आपण उत्तर भारतात जाऊ किंवा दक्षिण भारतात जाऊ, पण आपण आंध्र, कर्नाटक, जिंजीपर्यंत जरी आपण गेलो तरी आपल्याला मोडी कागद सापडतात. कारण भाषा जरी तिथली लोकल असली तरी त्याची लिपी मात्र बहुतेक वेळा ही मोडीच असायची. त्याचं कारण होतं की आपण रुलर होतो, आपण सगळा भारत आपल्याकडे होता, मराठी माणसाकडं, आणि त्यामुळे ती लिपी सगळे लिहिलेली सापडते आपल्याला. त्या लिपीतून जे लिहिलेलं आहे ते आपल्याला समजलं म्हणजे आपला इतिहास समजेल. इतिहास समजला, आपण जेवढं जुनं मागे आपण बघू तितकं आपल्याला लांबपर्यंत आपलं दिसतं. तर आपली प्रगती तीच होईल जेव्हा आपण आपला इतिहास माहिती ठेवू.
बरं, कोणत्या वर्षापासून त्याने शिकायला सुरुवात केली तुम्ही?
त्याने ह्या वर्षीच सुरू केलंय. उन्हाळ्यामध्ये सुट्ट्या होत्या त्याला, तर सुट्ट्याच्या दिवसांमध्ये तो म्हणे मला मोडी लिपी शिकायची. मग मी त्याला मोडी लिपी शिकवली सुरुवातीला. मग तो
किती किती महिन्यात शिकला तो, किती दिवसात शिकला?
मोडी तसं मी मोडीचे क्लासेस घेतो ऑनलाईन, पण तो मोडी लिपी फारच कमी होता. एक 12-13 दिवसात तो मोडी लिपी शिकून गेला आणि तो म्हणे मला लिहायला घ्यायचं म्हणे काहीतरी.
आणि ब्राह्मी?
तर मग त्यांनी हे लिहायला घेतलं भगवद्गीता. मी मला फारच मोठं लिहित होतो का ते, तो म्हणे मी लिहितो. त्यांनी मोडी लिपीमध्ये सगळी भगवद्गीता लिहून काढली. नंतर तो म्हणे मला अजून एक लिपी शिकायची, मग मी ब्राह्मी शिकवलं त्याला. ब्राह्मी लिपी ही फार प्राचीन लिपी.
हो.
मग त्यांनी ब्राह्मी लिपीमध्ये पण पुन्हा भगवद्गीता लिहिली.
बरं, किती कालावधी लागला ब्राह्मी लिपी शिकायला आणि भगवद्गीता लिहायला?
त्याला ब्राह्मी लिपीला खूप झालं तर एक 8 दिवस लागले असतील, 8 ते 9 दिवस. आणि मोडी लिपीला पण साधारण तेवढाच वेळ लागला, एक 10-10 12-12 दिवस दोघांना लागले त्याला शिकायला. आणि त्या मानाने तो खूप चांगला लवकर शिकला. त्याचं कारण असं होतं की तो जवळच होता, कुठली अडचण आली की त्याला लगेच मी त्याला सांगायचो की काय चुकतंय किंवा काय बरोबर होतंय.
बरोबर. आता काय भविष्य कसं बघता त्याचं, काय काय करावं त्यांना असं वाटतं तुम्हाला भविष्यात?
भविष्यात काय करायचं ते तो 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 ठरवेल. मी त्याला काही सांगणार नाही तसं, पण एक छंद म्हणून किंवा आपल्या लिपींचा अभ्यास म्हणून त्याने ते शिकावं. त्याला अजूनही मी काही दुसऱ्या लिपी शिकवेल आणि त्या लिपी शिकल्या म्हणजे आपल्याला आपला इतिहास कळणार आहे, आपल्याला कळणार आहे. आपले जे आपण असं म्हणतो की मराठ्यांनी खूप इतिहास घडवला पण तो लिहून ठेवला नाही, पण असं नाही, मराठ्यांनी इतिहास घडवला पण तो लिहिला पण. आपल्याकडं पुण्यामध्ये पेशवे दप्तर आणि भारत इतिहास संशोधन मंडळामध्ये जवळजवळ 7 ते 8 कोटी कागद पडलेले जे वाचायचेच बाकी आहेत. म्हणजे आपल्याला तर अजून आपला इतिहास माहित नाही पूर्ण. तो इतिहास आपल्याला जेव्हा माहित होईल तेव्हा आपल्याला कळेल की आपण अगोदर प्रगत होतो की आता प्रगत आहे. <laughs>
बरं, काय जे पालक आता ग्लॅमरस दुनियात हरवलेले आहेत किंवा आपल्या मुलाने असं राहावं, तसं राहावं, हे करावं ते वाटतं, पण या कुठेतरी अशा गोष्टी आपल्या पाल्याला शिकवत नाहीत, त्यांना काय संदेश असेल, काय तरुणांना संदेश?
नाही, नवीन आपण नवीन काहीतरी सोशल मीडिया वापरला किंवा नवीन काहीतरी थोडंसं थातूर मातूर काहीतरी केलं म्हणजे आपण खूप प्रगत झालो असं समजायची गरज नाही. आपले पूर्वज आपल्या इतकेच प्रगत होते.
ती प्रगती वेगळी होती, ही वेगळी होती. ते आध्यात्मिक प्रगती करायची, आपण भौतिक प्रगती करतोय, पण तसं नाही. मला असं वाटतं की पुढच्या पिढ्यांनी पण याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे आणि आपल्या जुन्या लिप्या शिकायला पाहिजे, जुना अभ्यास करायला पाहिजे, इतिहासाचा अभ्यास करायला पाहिजे, संस्कृतीचा अभ्यास करायला पाहिजे. तेच आपल्यासाठी जास्त श्रेष्ठ आहे.
विराम बुधवंत, नवराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.